आणि सविस्तर बातम्या बघूयात. पुण्यातील Ambegaon त दोनशे फूट बोरवेलमध्ये पडलेल्या चिमुकल्याची अखेर सुटका झाली. तब्बल सोळा तासांनी NDRF नं मुलाला सुखरूप बोरवेलमधनं बाहेर काढलं.
सोळा तासांनंतर चिमुरड्याची बोरवेलमधून सुटका. NDRF जवानांचे शर्थीचे प्रयत्न यशस्वी. सहा वर्षीय ravi bhil सुखरूप बचावला. Ambegaon त बोरवेलमधून सुटकेचा थरार. तब्बल सोळा तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर बोरवेलमध्ये अडकलेल्या चिमुकल्या रवीची सुखरूप सुटका करण्यात आली आणि उपस्थित सगळ्यांनीच सुटकेचा श्वास सोडला. बुधवारी संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरू झालेला सुटकेचा थरार अखेर संपला होता. बुधवारी संध्याकाळी साडेचार वाजता पुण्यातील Ambegaon तालुक्यातील थोरांदळे गावात एक सहा वर्षाचा मुलगा बोरवेलमध्ये पडल्याची माहिती आली. या मुलाचं नाव होतं रवी पंडित भिल. बांधकामाच्या साईटवर काम करणाऱ्या पंडित भिल यांचा रवी हा एकुलता एक मुलगा. खेळता खेळता तो बोरवेलमध्ये पडल्याचं कळताच त्यांचा जीव घाबरला. बोरवेल तब्बल दोनशे फूट खोल होती आणि रवी जवळपास दहा फुटांवर जाऊन अडकला होता. रवी अडकल्याचं कळताच सगळ्याच मजुरांनी मिळून बोरवेलला समांतर खड्डा खणण्यास सुरुवात केली. मजुरांच्या मदतीला ग्रामस्थही पुढे सरसावले. तोपर्यंत तहसीलदार, पोलीस आणि NDRF ला कळवण्यात आलं होतं. बोरवेलमध्ये मुलगा पडल्याचं कळताच अवघ्या दहा मिनिटात NDRF ची टीम घटनास्थळी पोहोचली आणि सुरू झालं बचाव कार्य. सर्वात आधी बोरवेलमध्ये रवीशी संपर्क साधण्यात आला. रवी बोलत होता. NDRF नं आत एक दोरी सोडली आणि त्याला हात बांधून घ्यायला सांगितले. या दोरीमुळे रवी दहा फुटांच्या खाली जाऊ शकला नाही.
जेसीबीच्या साहाय्यानं बोरवेलला समांतर खड्डा खणण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला खड्डा व्यवस्थित खणला जात होता, मात्र खाली टणक खडक लागत असल्यानं तो फोडण्यास जास्त वेळ लागला. खडक फोडताना आतमध्ये रवीला कोणतीही इजा होऊ नये याचीही काळजी घेण्यात येत होती. घटनास्थळी डॉक्टर, अँब्युलन्स सगळं काही तैनात ठेवण्यात आलं होतं. रात्रभर हे खोदकाम सुरू होतं. तहसीलदार, पोलीस, ग्रामस्थ सगळेच रवीच्या सुटकेची वाट पाहत होते. त्यांच्या कुटुंबियांना धीर देत होते.
अ, सहा वर्षाचा मुलगा खेळताना मांदळे अ, थोरांदळे ते जाधववाडी या रस्त्यावर रस्त्याचं काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कामात मजूर आहे, त्यांचा मुलगा तो खेळता खेळता पडलेला आहे. एकूण बोर वीस दोनशे फूट आहे, परंतु आठव्या फुटावर मुलगा अडकलेला आहे. एन डी आर एफची टीम आता आलेली आहे, त्यांच्या मदतीने कामकाज चालू आहे. तत्पूर्वी लोकांच्या सहभागातून त्या अ, चार फुटाची आपण खुदाई केली होती.
आमचा ते पंडित पंडित आहे ना हे पोरगा, त्याचे वडील, त्यांना मी कामाला घेऊन येतो इथं. दरवर्षी येतो बुवा आम्ही. हे रस्त्याने काम चालू होतं आमचं, मग सगळे लेबर तिकडे होते, तर हे पोरं खेळत होते इथं. तर पाच पावणे पाचच्या दरम्यान ते तिकडं बोरच्या याच्यात हे असं झालं त्याचं, फक्त पडलं बुवा ते पोतं टाकलेलं वरून, लहान गोटा होता आणि त्याला काय दिसलं नाही ते.
रात्रीपासूनच धरून ठेवलेला त्याचा धीर सुटला आणि त्यानं आत्याच्या नावानं हंबरडा फोडायला सुरुवात केली. आई नसलेल्या रवीला त्याचे बाबा आणि आत्या सांभाळतायत. आपल्या मुलाला अशा अवस्थेत पाहिल्यानंतर आत्यालाही रडू आवरलं नाही. त्याचे वडील त्याला धीर देत होते, उपाशी लेकराला खाऊ घालत होते. दहा तासांच्या वर वेळ उलटून गेली होती. सगळ्यांचाच धीर सुटत होता. रवी दिसत होता, पण त्याला बाहेर काढता येत नव्हतं. बोरवेलमधील माती आणि सिमेंटच्या पोत्यामध्ये त्याचा एक पाय दुमडला होता. तो सोडूनच त्याला बाहेर काढता येणार होतं. एनडीआरएफची शर्त सुरू होती. त्यानंतर अवघ्या तासाभरात साडेआठ पावणे नऊच्या सुमारास रवीचा पाय सोडवण्यात एनडीआरएफला यश आलं आणि चिमुकल्या रवीची सुखरूप सुटका करण्यात आली. बाहेर पडताच रवीचे डोळे आपल्या बाबांना आणि आत्याला शोधत होते. मात्र एनडीआरएफने अजिबात वेळ न दवडता त्याला अँब्युलन्समध्ये टाकलं आणि थेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. रवीची तब्येत आता स्थिर आहे. लवकरच तो पुन्हा एकदा खेळू शकणार आहे. एनडीआरएफचे शर्थीचे प्रयत्न, ग्रामस्थांच्या प्रार्थना आणि तातडीनं दाखल झालेली यंत्रणा यामुळे रवीचा जीव वाचलाय. पांडुरंग रायकरसह रणजित जाधव, TV nine Marathi, पुणे.
आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. रवीला तब्बल सोळा तासांनी बोरवेलमधनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं. NDRF प्रशासन आणि ग्रामस्थांनी युद्ध पातळीवरती बचाव कार्य केलं. मात्र खरे हिरो ठरले ते NDRF चे जवान. या जवानांनी तळहाताच्या फोडासारखं त्याला अलगद बाहेर काढलं. रवी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देत होता, त्यामुळे आम्हालाही मोठ्या प्रमाणात मदत झाली. रवीला काहीच दुखापत होणार नाही याची दक्षता आम्ही घेतली. रवी खरा हिरो असल्याचं NDRF च्या जवानांनी म्हटलंय. NDRF च्या जवानांशी खास बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधीनं.
यामध्ये सर्वात महत्वाचं योगदान आहे ते म्हणजे ह्या NDRF ची टीम आहे आणि या सर्व हिरोंनी या रवीला अत्यंत सुखरूपपणे बाहेर काढलेला आहे आणि खरं तर यांचं यश आहे. आणि या संदर्भात आपण ते संवाद सांगणार आहे. सर सांगा, हे मिशन फार अवघड होतं, तब्बल सोळा तासापासून आपण त्या ठिकाणी काम करत होता, काय आव्हान होतं आणि कसं हे सक्सेस केलं?
नहीं, सक्सेस का सबसे बड़ा है ना, हमारे जवान ने काफी कोऑपरेट किए हमारे साथ। हमारे जो सर, सर आए हुए थे उन्होंने भी इमोशनल, सबसे बड़ा प्लस पॉइंट क्या था, बच्चे से इमोशनल हमको जवाब मिल रहे थे, सारे पॉजिटिव आ रहे थे, तो इसलिए हम लोग को काम करने में रात दिन ऐसा लगा कि, कि नहीं ये काम करके, चूंकि हमको पॉजिटिव आ रहा था, जितने के अंदर जा रहे थे उतने काम कर रहे थे हम ताल्लुक की तरफ से। और हमारा आप लोगों का भी कॉपरेशन काफी रहा, प्रशासन का कॉपरेशन काफी रहा और जितने भी मीडिया हैं सारे का सामर्थ्य हुआ, बहुत सपोर्ट मिला, ब्लाइंड सपोर्ट मिला, सभी तरह का सपोर्ट मिला और आज इस कामयाब में हम सफल हुए सर.
तर खूपच कठीण आव्हान होतं, कारण आम्ही तेव्हा चिपिंग हॅमरनं त्याला जेव्हा काढत होतो एक एक दगड बिगड, कारण ते सेफ्टी घेऊन त्याला दगड बिगड काढण्याचं आमच्याकडे काम होतं. कारण चिपिंग हॅमर मी चालवत होतो तेव्हा एक आमचा बघितला पार्टनर एक हात ठेवत होता, नंतर मी चिपिंग हॅमर चालवत होते. कारण जर चिपिंग हॅमर जर लागला असता तर त्याला खूप काळजीपूर्वक काम करून आम्ही त्याला काढला. आणि अडथळा हा आला की आम्हाला तो दहा फुटा होता, पण ते बोरीमध्ये खाली फसलेला, त्याचे पाय खाली.